नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या आजच्या भागामध्ये अनेक भावनिक, संशयास्पद आणि धक्कादायक घडामोडी पाहायला मिळणार आहेत. भागाची सुरुवात सायली आणि अस्मिताच्या संवादाने होते. सायली अस्मिताच्या रूममध्ये आलेली असते. तिथे तिला एक जुनी दुपटी सापडते. ती पाहून ती सायली भावूक होते आणि विचारते, दुपटी सुमन आजीने दिलेली आहेत ना? त्यावर अस्मिता हसत सांगते की हो, अगदी लहानपणीसुद्धा सुमन आजी अशाच दुपट्या द्यायच्या आणि आज आपल्या बाळासाठी मिळालेली ही दुपटी घालायला मिळते, यासाठी मी स्वतःला खूप नशीबवान समजते. दोघींच्या गप्पामधून जुन्या आठवणी ताज्या होतात. पण दुसरीकडे सचिन आधीच पैशांच्या फोनमुळे तणावात असतो. या गोंधळात तो रूममध्ये येतो आणि अस्मिताला थोड्या कडक आवाजात बाहेर जायला सांगतो. त्याचा बदललेला सूर अस्मिताला जाणवतो. वातावरण तणावपूर्ण होतं. सायली स्वतःहून बाहेर जाते, पण अस्मिता आतून दुखावलेली दिसते. दुसरीकडे अर्जुन कामावरून थकून घरी आलेला असतो. त्याच्या डोक्यात उद्याच्या तपासाची चिंता सुरू असते. डेड बॉडी प्रकरणाचा तपास करण्यासाठी मॉर्गमध्ये जाण्याची परवानगी मिळते, अशी माहिती चैतन्य फोनवर देतो. कोर्ट आणि पोलिसांच्या परवानगी मिळाल्यामुळे अर्जुन थोडा निर्धास्त होतो. सायलीने हे सगळं तन्वीपासून लपवून योग्यरित्या हाताळलेलं आहे, याचंही समाधान अर्जुनला मिळतं. रात्री अर्जुनला झोप लागत नाही. अस्मिताची काळजी त्याला सतावत असते. पाणी प्यायला उठलेला अर्जुन पाहतो की सायलीही जागीच आहे. दोघांमध्ये हलकंफुलकं भांडण होतं, पण त्यामागे एकमेकांबद्दलची आपुलकी स्पष्ट दिसते. शेवटी दोघेही पुन्हा हसत हसत जवळ येतात आणि झोपी जातात. सकाळी सुमन नागराजच्या रूममध्ये येते. नागराज झोपेत काहीतरी बडबड करत असतो. सुमनला संशय येतो. उठल्यावर नागराज मुद्दाम विषय बदलतो आणि मंगळसूत्राचा उल्लेख करतो. सुमन त्याला ठामपणे उत्तर देते की स्वतःचा हक्क स्पष्ट करते आणि मनात मात्र मंगळसूत्र गायब होण्यामागे नागराजचाच हात असल्याचा संशय बळावतो. इकडे सायली अर्जुनला उठवते. अर्जुन कबूल करतो की त्याला अस्मिताची खूप काळजी वाटते. सायली त्याला समजावते, पण अर्जुनच्या मनात शंका कायम राहते. दरम्यान साक्षीच्या घरी अचानक पोलीस येतात. दारावर जोरजोरात टकटक होते. साक्षी घाबरते. आपण जिवंत आहोत हे कळालं की काय, अशी भीती तिला वाटते. या सगळ्याचा व्हिडिओ प्रिया ल लपून शूट करत असते ब्लॅकमेलिंगसाठी. प्रिया पुढे येऊन पोलिसांना परिस्थिती हाताळून पाठवते आणि नंतर थेट साक्षीच्या घरी प्रवेश करते. तिला आधीच साक्षी जिवंत असल्याचं माहीत असतं. प्रिया स्वतःला मदतीचा हात दाखवते, पण तिच्या हेतूंवर संशय कायम राहतो. दुसरीकडे सचिनच्या मनात संशयाची पाल चुकचुकतच असते. तो अर्जुनच्या केसबद्दल, त्याच्या रेकॉर्डबद्दल प्रश्न विचारू लागतो. हे ऐकून अस्मितालाही आश्चर्य वाटतं. तेवढ्यात अर्जुन तिथे येतो आणि सचिन अधिकच गोंधळून जातो. भागाच्या शेवटी अर्जुन आणि सायली हॉस्पिटलचे C C T V footage मिळाल्याचं समजतं. अनेक गोष्टी स्पष्ट होऊ लागतात, पण डेड बॉडी घेऊन जाणारा माणूस कोण होता हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे. मित्रांनो, आजचा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आपला चॅनल नवीन आहे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या जे काही रिव्ह्यूज असतील ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.